गेल्या तीन चार वर्षापासून ज्या पद्धतीनं आपल्या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी विदर्भाला न्याय मिळाला पाहिजे होता तो नाही मिळाला. सुधारित उत्तरामध्ये जरी या ठिकाणी वर्षाप्रमाणे किती किती कोटी रुपयाचा निधी विदर्भाला मिळाला, मराठवाड्याला मिळाला, उर्वरित महाराष्ट्राला मिळाला या अनुशेषाच्या संदर्भामध्ये ते या ठिकाणी दिलेलं आहे, परंतु तरी त्याची आकडेवारी ही जी आहे ही साधारणतः चौऱ्याऐंशी पासून तर दोन हजार आठ पर्यंत आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी दोन हजार एकोणीस वीस नंतर या विदर्भ वैधानिक महामंडळाची मुदतवाढ संपलेली आहे.
प्रश्न विचारा,
या ठिकाणी एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्राची निर्मिती करताना विदर्भाला जेव्हा त्याच्यामध्ये सम्मिलित करण्यात आलं त्याच्यामध्ये अकोला करार आला आणि त्याच्यामध्ये त्याच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशन हे प्रत्येक वर्षी झालं पाहिजे आणि नागपूरला उपराजधानीचा दर्जा दिला पाहिजे असा त्या पद्धतीचा करार होता.
प्रश्न विचारा ना. दोन हजार बावीस मध्ये
आणि त्या अनुषंगाने हिवाळी अधिवेशनामध्ये प्राथमिकतः सगळ्या प्रकारचे विदर्भाचे प्रश्न हे मांडले गेले पाहिजे आणि त्याच्यावर दीर्घकाळ चर्चा होऊन काहीतरी तोडगा निघाला पाहिजे अशा पद्धतीचा प्रघात हे तुम्ही आम्ही सगळेजण पाहतोय.
तुम्ही प्रश्न विचारा. आता सगळे मुद्दे आलेले आहेत.
मी प्रश्न विचारतो प्रश्न विचारतो परंतु मला हे म्हणायचं आहे की गेल्या साडेतीन वर्षापासून या विदर्भ वैधानिक महामंडळाची मुदतवाढ न दिल्यामुळे आणि सरकार त्या बाबतीमध्ये उदासीन असल्यामुळे गेल्या साडेतीन वर्षामध्ये कशा पद्धतीनं विकास हा शासनाच्या वतीनं करण्यात आला, कारण दांडेकर समितीच्या माध्यमातून ह्या महामंडळाची निर्मिती करताना नंतर कालांतराने त्याच्यावर इंडिकेटर सुद्धा ठरवण्यात आले की शेवटी अनुशेष तो पूर्ण भरून काढण्यासाठी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी विकास झाला पाहिजे, सिंचनामध्ये त्या ठिकाणी किती प्रमाणामध्ये सिंचनाला त्या ठिकाणी पैसे दिले पाहिजे, उद्योग क्षेत्रामध्ये किती पैसे दिले पाहिजे, शिक्षण क्षेत्रावर किती पैसे खर्च केले पाहिजे, आरोग्य क्षेत्रावर किती पैसे खर्च केले पाहिजे, असे इंडिकेटर त्याच्यामध्ये तयार केले होते.
हा, प्रश्न विचारा तुम्ही ना.
बोलू द्या ना सभापती महोदय, विदर्भाचा प्रश्न आहे ना, विदर्भाचा प्रश्न आहे.
अहो पण अहो, हा सगळा स्पष्टीकरण प्रत्येकाला इकडे माहिती आहे सभागृहात.
नाही याच्यामध्ये नाही, तुम्हाला सिरियसनेस नसेल तर सांगा, मग मी प्रेसमध्ये बोलतो.
नाही नाही, सिरियस असं का तुम्ही
प्रश्न विचारतो ना साहेब, प्रश्न विचारतो ना.
नाही प्रश्न द्या स्पेसिफिक. असं आहे वंजारी साहेब, कधी स्थापन करणार हा प्रश्न महत्वाचा आहे.
नाही तो आहेच तो, पण गेल्या साडेतीन वर्षामध्ये मुदतवाढ संपल्यामुळे विदर्भाला प्रत्येक खातेनिहाय कशा कशा पद्धतीच्या आणि कुठल्या इंडिकेटर पाळून आपण त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला हा एक पहिला प्रश्न.
आपल्याला सकारात्मक उत्तर पाहिजे ना. हा,
आणि मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये सुधीर मुनगंटीवार साहेब जे या विदर्भाचे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा हाच प्रश्न अजितदादांना त्या काळामध्ये विचारला होता की आता बहात्तर तास झाले, मुदतवाढ त्या ठिकाणी संपून गेली, अजून सरकार याच्यामध्ये काही करायला तयार नाही, अशा पद्धतीचे भाषण आहे ते भाषण माझ्याकडे उपलब्ध आहे. आणि म्हणून आता सुधीर भाऊ, अजितदादा आणि देवेंद्रजी हे सगळे सोबतच बसलेले आहेत, सगळे दिग्गज नेता या राज्यातले, म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की विदर्भ वैधानिक महामंडळाला आपण मुदतवाढ देण्यासाठी केंद्र सरकारकडे त्या पद्धतीचा ठराव पाठवणार का? राज्यपाल महोदयाच्या माध्यमातून तो केंद्राकडे ठराव गेल्यानंतर तिथे सुद्धा आपलीच सरकार आहे, तर हा ठराव आपण तिथून मंजूर करून आणणार का आणि त्याला ताबडतोब आपण सुरुवात करणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सभापती महोदया, सन्माननीय.
उत्तर झाल्यावर देईन.